नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे हे जवळपास आपल्या सर्वांना माहीत आहे. मग आता पिवळ्या रंगाचा वापर आपण करायचा नाही तर मग हळद ही पिवळ्या रंगाची असते, सोन्याचे दागिने हे पिवळ्या रंगाचे असतात, तर ते घालावे का? त्याचबरोबर यावर्षी संक्रांतीला आपल्याला कोणत्या रंगाचा गजरा आपण चुकूनही वापरायचा नाही, त्याचबरोबर कोणता टिळा आपल्याला लावायचा नाही, या दिवशी आपण काय खाऊ नये, त्याचबरोबर या दिवशी काय करावे काय करू नये, कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत चुकूनही, त्याचबरोबर बांगड्या घालताना कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, अशी बरीचशी आणि महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, यंदा 14 जानेवारीला आहे मकर संक्रांत. दरवर्षी मकर संक्रांती देवीचे पंचांगात वर्णन केलेले असते. ती कोणत्या रंगावर आली आहे, कोणत्या दिशेकडे आली आहे, कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे जात आहे, असे संपूर्ण वर्णन प्रत्येक वर्षी वेगवेगळं पंचांगामध्ये आपल्याला बघायला मिळत असतं. आणि हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे वस्त्र आपल्याला चुकूनही घालायचे नसते असे सांगितले जाते. आणि बघा, ही पद्धत ही पूर्वापार चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की बघा महिलांमध्ये चर्चा असते की संक्रांत कशावर आली आहे, तिने कोणता रंग यावर्षी आपल्याला वर्जक सांगितलेला आहे. तर बघा मंडळी, यंदा 14 जानेवारी 2025ला मंगळवारी सकाळी 8:45 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. तर 14 जानेवारीला मंगळवारी 8:54 पासून ते 4:54 मिनिटापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाल आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन हे घोडा आहे आणि तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून ती बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल हातात घेतलेले आहे आणि पायस भक्षण करत आहे. जातीने सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे आणि नक्षत्र नाव वार नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला ती पाहत आहे. तर बघा मंडळी, यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे पिवळी साडी आपल्याला चुकूनही नेसायची नाही. बघा, हिंदू धर्मात पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. प्रत्येक शुभ कार्यामध्ये, देवकार्यामध्ये आपण पिवळा रंगाचा वापर करत असतो, पिवळा रंग आपण घालत असतो. तसेच सौभाग्यातील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद कुंकू. त्यातील हळद जेवढे महत्त्व हळदीला आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगालाही आहे.
तर बघा, यंदा संक्रांती ही पिवळ्या रंगावर आली असल्याने आपल्याला चुकूनही पिवळ्या रंगाची साडी तर नेसायचीच नाही. त्याऐवजी आपल्याला आता कुठल्या रंगाची साडी, तर तुम्ही हिरव्या, गुलाबी, लाल, केशरी, काळ्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे तर मग हळद कुंकूमधील हळद आपण लावावी का? तर बघा मंडळी, हो, आपण हळद लावू शकता, कारण संक्रांती देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे केशराचा टिळा आपल्याला चुकूनही लावायचा नाही. तुम्ही हळद कुंकू लावू शकता, फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग वर्ज्य सांगितलेला आहे. संक्रांतीला प्रत्येक स्त्री नटून थटून ववसायला जाते, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दागिने घातल्याशिवाय आपल्या कुठल्याही स्त्रीचा शृंगार हा पूर्ण होतच नाही. तर आता सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात, तर आता हे पण घालावे की नाही असाही प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येतो. तर बघा, हळदीला दागिन्याला जरी पिवळा रंग असला तरी फक्त आपल्याला पिवळे वस्त्र वर्ज्य सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही हळद लावू शकता, सोन्याचे दागिने सुद्धा तुम्ही वापरू शकता. बघा, यावर्षी संक्रांती देवीने मोती धारण केलेला आहे, म्हणून आपल्याला मोत्याचे दागिने आपल्याला चुकूनही घालायचे नाही, तुम्ही सोन्याचे दागिने बिनधास्त घालू शकता. त्याचबरोबर देवीने वासाकरिता जाईचे फूल हातामध्ये घेतलेले आहे, तर आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा आपल्याला चुकूनही आपल्याला आपल्या केसामध्ये माळायचा नाही. तुम्ही इतर कुठल्याही फुलाचा गजरा केसामध्ये माळू शकता, <coughs> फक्त आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा केसामध्ये घालायचा नाही. त्याच्यानंतर बघा, बांगड्यासुद्धा तुम्ही पिवळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही घालू नका. शक्यतो तुम्ही हिरव्याच रंगाच्या काचेच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. तुम्ही सोन्याच्या सुद्धा घालू शकता, पण त्याचबरोबर हिरव्या काचाच्या सुद्धा आपल्याला एक तरी बांगडी आपल्याला घालायची आहे. त्याचबरोबर शक्य झाल्यास तुम्ही चुडा सुद्धा घालायचा आहे. आवर्जून तुम्ही एक तरी चुडा आपल्या हातामध्ये आपल्याला यावर्षी घालायचा आहे. बघा, यावर्षी संक्रांती देवी पायस भक्षण करीत आहे, म्हणून यावर्षी आपल्याला पायस म्हणजे खीर, या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये आपल्याला खीर बनवायची नाही आणि खायची देखील नाही. कारण बघा, <coughs> देवी जे करत आहे असं आपण अजिबात करायचं नाही, चुकूनही करायचे नाही असं सांगितलं जातं. म्हणून देवीने पायस भक्षण करीत आहे म्हणून आपल्याला पायस खायचा नाही. बघा मंडळी, थोडक्यात सांगायचे झालं तर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला घालायचे नाही, इतर कोणताही रंग तुम्ही वापरू शकता, हळद वापरू शकता, सोन्याचे दागिने देखील तुम्ही घालू शकता. काय करायचे नाही तर आपल्याला केशराचा टिळा लावू नका, मोत्याचे दागिने तुम्ही घालू नका, बांगड्या तुम्ही पिवळ्या रंगाच्या घालू नका, मेटलच्या प्लास्टिकच्या सुद्धा बांगड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाहीयेत.
आणि बघा, त्याच्यानंतर गजरा, जाईच्या फुलांचा गजरा आपल्याला घालायचा नाहीये. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे, कामविषयक सेवन करणे ही कामे आपल्याला टाळायची आहेत. मोठ्यांचा अपमान होईल असे आपल्याला चुकूनही वागायचे नाही. घरामध्ये मांसाहार देखील आपल्याला चुकूनही करायचा नाही. तर या दिवशी आपल्याला दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी यथाशक्ती आपल्याला दान करायचे आहे. बघा, दानाला या दिवशी खूप महत्त्व दिले. या दिवशी तुम्ही नवी भांडे, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू तुम्ही यथाशक्ती आपल्याला जसं घडेल तसं आपल्याला या दिवशी दान करायचं आहे. तर ही छोटीशी महत्त्वपूर्ण माहिती आज मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.